ऐकाय की त्यावेळेला खरोखरच आम्हाला शेतकरी समाज लई चांगला होता. शेतकरी समाज एवढा चांगला होता, कोणाच्याही घरी गेलो, माळवा असो, वांगी असो, काही कांदा असो, काही भाजी असो किंवा घरातलं काही धान्य असो, ते आपाप देत होती आम्हाला. माणूस आम माणूस आम्ही कोणत्या वस्तीवर जाऊ द्या, गावात जाऊ द्या, घरी जाऊ द्या, आम्हाला आपलं शेर मापटं ते देत होती आणि त्याच्यावर आमचा उदाहरण उदरनिर्वाह चालू होता. हे त्या आवडीनं बोलवत होते ते आवडीनं. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला होरडपिंडी स संक्रांतीपासून सुरू झाली. होरडपिंडी म्हणजे आपणाला जेवढं कवळ्यात येईल तेवढं. आमच्यासाठी गहू खपलीसाठी आम्हाला एक स्वतंत्र एक पाडगं ठेवायची, पूर्वीची गोष्ट. आणि होंडी जर झाली तर होंडीचं एक आम्हाला पाडगं ठेवायची, त्यातली आम्ही कणसं आणायचो, ती बडवून खायचो. आणि दुसरी गोष्ट, आता ज्वारीचं खळ सुरू झालं, त्यावेळेला आपणाला एक दोन दोन पाचून ते प्रत्येक शेतकरी देत होता. ते दोन दोन पाचून देऊन परत खळं झालं का दोन पायल्या चार पायल्या काय असेल ते माल देत होती. मग असं प्रत्येक शेतकऱ्याकडनं आमचा उदरनिर्वाह अशा प्रकारचं चालत होता. पण आम्हाला कधी उपाशी मरू दिलं नाही गाववाल्यांनी.